अनुराधा मिशन चिखली, साधू वासवानी मिशन पुणे यांच्या सहकार्याने मोफत कृत्रिम पाय व हात शिबिर. आर्टिफिशियल लिंब कॅम्प. अद्ययावत टेक्नॉलॉजीद्वारा फायबरपासून निर्मित अत्यंत हलके व मजबूत कृत्रिम हात व पाय. शिबिरादिवशी पायाची व हाताची मापे घेतली जातील. माप घेतल्यानंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर अवयव वितरण केले जाईल. कृत्रिम हात व पाय लावल्यानंतर मनुष्य चालू शकतो, सायकल चालवू शकतो, टेकडीसुद्धा चढू शकतो, सर्व दैनंदिन कामे करू शकतो. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत. स्थळ हिंदू सूर्य महाराणा प्रताप इंडोर स्टेडियम, अनुराधा नगर, चिखली, चिल जिल्हा बुलढाणा. निशुल्क नोंदणीसाठी खालीलप्रमाणे नंबर साधावा. आयोजक Anuradha group of pharmacy institutes.